Pap Kunache Shap Kuna निष्पाप आम्हा लेकरांना, पाप कुणाचे शाप कुणा निष्पाप आम्हा लेकरांना. अग्निरथ है जीवनाचे चालणाऱ्या खोऱ्यापुरी, अग्निरथ है जीवनाचे चालणाऱ्या खोऱ्यापुरी, विसरून दुःख यातना, विसरून दुःख यातना, सत्य पुन्हा पुन्हा, Pap Kunache Shap Kuna निष्पाप आम्हा लेकरांना.
दादा, ए दादा, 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 एक मिनिट थांब ना.
कशाला?
दादा, अरे आज रक्षाबंधन आहे, मला तुला राखी बांधायची आहे रे.
मग आतापर्यंत काय करत होतीस?
अरे मी तुझीच वाट बघत होते.
आणि काय का एकदा सांगितलेली गोष्ट तुला कळत नाही? कितीदा सांगायचं मला तुझ्याकडून राखी बांधून घ्यायची नाही म्हणून? नाही, प्रत्येक वेळी आपला हट्ट सोडायचा नाही. हा, डोळ्यातून हे अश्रू काढायचे आणि एखाद्याला इमोशनल ब्लॅकमेल कसं करावं हे तुझ्याकडून शिकावं. आज आता पटकन घे, मला वेळ नाहीये, लवकर घे.
थांबा, आलीच वापस.
हा,
पांढऱ्या पाण्याची मेली, जन्मताच आपल्या आईला खाल्लंस आणि आता आता राखी बांधून तू माझ्या पोराला मारायला निघाली आहे का? काय ग भवाने, मला एक सांग, खाताना पिताना बाहेर जाताना तुम्हाला बरोबर विचारते विचारते की नाही?
त्याला समजली स्टोरी समजली.
मग आता का नाही विचारलं? का नाही विचारलं राखी बांधू की नको म्हणून?
स्टँड काढून नाही लावलं, स्टँड नाही पाहिजे.
बोल.
दुसरा नाटकाला गेलाय रे बस.
ए भवाने, तुला कितीदा सांगितलंय मला आई म्हणायचं नाही. काय आई म्हणायचं नाही, बाई साहेब किंवा मॅडम म्हणायचं, मॅडम.
मॅडम.
आणि काय ग इकडे ये, किती धूळ आहे इथे, किती धूळ आहे इथे. साफ केलं ह्या पायऱ्या पुसल्या, पायऱ्या पुसल्या, हे बघ किती धूळ आहे इथे. चल मी पुसते आणि लवकर घेतले, उचल, चल साफ कर, चल पुस, उचल उचल, नालायक काठी नुसती बसून खात राहते, चल पुस. जेव्हा बघावं तेव्हा किती धूळ आहे तिथे, चल पुस.
मॉम, अगं जाऊ दे ना, कशाला तिच्या नादी लागतेस आणि आपली तब्येत खराब करून घेतेस.
अरे काम करत आहे, किती धूळ आहे तिथे, नालायक काठी.
अगं आधीच तुला बीपीचा त्रास आहे ना, मग कशाला आपली बीपी वाढवून घेतेस? मॉम, माझं एक छोटस काम होतं का तुझ्याकडे?
काय रे, कुठलं काम रे, कुठलं कुठलं, लवकर बोल.
मॉम, मला पैसे पाहिजे होते ग.
ओय ओय,
पैसे किती हवे अरे?
दे ना, तुझ्याकडे असतील तेवढे.
चला वापिस या.
कशासाठी?
ठीक आहे ठीक आहे.
आज मित्रांसोबत पार्टी करायची छोटीशी, दे ना.
वा वा, हो का? बरं मी आत्ताच गेले आणि घेऊन येते.
हा, थोडे जास्तचे घेऊन येशील.
नालायक काठी, एक काम बसून खात राहते.
ते स्टोरी नाही दाखवत आहेत.
मेले, मेले, मेले. ऐक माझं पाय, माझी अरे काय ग भवानी, हा मग काय ग, मी पडली पाहिजे म्हणून मुद्दाम तिथे पाणी सांडून ठेवलं तू? बोल बोल. तू काय मला मारायला निघाली आहे? पण तुला सांगून ठेवते, अशी तशी मरणार नाहीये मी, तुम्हा सगळ्यांना पुरून उरणार नाही मी, समजले? चल आज जा, आज जा आणि माझ्यासाठी नाश्त्याची तयारी कर, चल जा. मला काठी उचल, ती बादली उचल, ताट उचल, लवकर जा. ऐक माझा पाय, माझी कंबर, चल चल चल. आई आई ग, मला मारायला निघाली काठी.
अबे रोज नाटक केल्यानंतर कसे निघतील?
ओ किती जोराचं लागलं मला पायाला, मारायला निघाली.
अगं माया, अगं मी इथे काहीतरी पडल्याचा आवाज ऐकला.
काय हो? अहो तुमची ती काठी तिने तिथे पाणी सांडून ठेवलं आणि मी पाय घसरून पडले.
अगं मग काही मोडलं वगैरे नाही ना?
अहो मोडले म्हणजे काय, मोडलं म्हणजे काय, माझी कंबर मोडली.
मॅडम मी कमरेबद्दल नाही, मी जिन्याबद्दल बोलतोय.
काय जीवनाबद्दल बोलताय तुम्ही?
मॉम, अगं किती उशीर मला पैसे देणार?
हो हो, हे घे पैसे.
What is this mom? हे काय आहे ग? अगं तुला माहिती आहे ना माझा पॉकेट मनी किती आहे? शिवाय मित्रांसोबत पार्टी पार्टी करायची आहे आणि एवढेसे पैसे काय मॉम?
अहो बघताय काय, त्याला पैसे द्या.
नाही नाही, पुढच्या दुसऱ्या अंकाचं नाही का?
अगं पण त्याला एवढे पैसे कशाला हवे हे तर विचार आधी.
दुसऱ्या अंकापासून करतो सात चौसष्टच्या.
कशाला म्हणजे काय, एकुलता एक मुलगा आहे माझा, शिवाय या घराण्याचा वारस, संपूर्ण इस्टेटीचा मालक आहे तो मालक. आज ना उद्या ही सगळी प्रॉपर्टी माझ्या आधीचीच होणार आहे. काय रे आधी?
Course.
ओ बघताय काय, काढा पैसे. हे घे आधी.
Thank you mom, thank you my sweet mom. तर मॉम, मला उशीर होईल, जेवायला वाट बघू नको, तुला माहित आहे ना?
बरोबर, ये ये ये. हो हो हो, एन्जॉय कर.
बरं येतो येतो, बाय डॅड, बाय मॉम.
ये ये, बाय आधी. आणि हो आधी, तुला आणखी पैसे लागले तर मला फोन करशील, मी फुलचंदच्या हाताने पाठवून देईल बाळा. Bye bye, take care. Bye bye बाळा.
अगं माया, अगं त्याला एवढे पैसे कशाला दिले?
काय हो, कशाला म्हणजे काय, एकुलता एक मुलगा आहे माझा, त्याला आपल्या मित्रांना पार्टी वगैरे द्यायची असेल तर?
अगं पण त्याचे जास्त लाड करत नको जाऊ, अशाने तो डोक्यावर बस बसायचा आणि हातातून निसटून जाईल आणि मग पस्तावशील.
हो आधी आपल्या मुलीला सुधारा, म्हणे पस्ताशील. ती उधळत असलेले रंगढंग थांबवा आधी. माझ्या मुलाला दोष देताय तुम्ही, माझ्या मुलाला?
तुझ्याशी बोलण्याचाच अर्थ नाही आहे.
अहो मग बोलूच नका ना, बोलूच नका. नाहीतरी तुम्हाला तुमची माता कुठे राहिली आहे हो? माझ्या मर्जीप्रमाणेच तर वागवते मी तुम्हाला. हा? मला सांग, कुठे निघाली काटे, कुठे निघाली?
मी कॉलेजला जात आहे,
कॉलेजला जायचं नाही.
पण माझी परीक्षा जवळ आली आहे.
ए तुला सांगितलं ना मायानी कॉलेजमध्ये जायचं नाही म्हणून.
बघा
बाबा, माझी परीक्षा जवळ आली आहे.
काय काय भवाने, तुला ऐकायला येत नाही का? तुला मी कितीदा सांगितलंय यापुढे तुझं कॉलेज बंद म्हणून. आणि मला सांग, कॉलेजमध्ये जाऊन पास नापास होऊन तुला काय करायचंय? हा, नोकरी करायची आहे? एक लक्षात ठेव, तुझं अख्खं आयुष्य स्वयंपाक घरातच जाणार आहे, समजली? चल आज जा आणि भांडी घासून ठेव. चल उचल ते पुस्तक.
तसं नाही गं आई,
ए काटे, तुला कितीदा सांगितलंय, कितीदा सांगितलंय मला आई म्हणायचं नाही, बाई साहेब किंवा मॅडम म्हणायचं, मॅडम. आणि काय ग, मला एक सांग, तुला खरंच कॉलेजमध्ये जायचंय की त्या भिकाऱ्या राहुल सोबत रासलीला खेळायला जायचंय?
तू माझ्यावर आरोप करतेस.
बघा बघा, वर तोंड करून सांगते की मी आरोप करते म्हणून.
काय ग ए, तोंड काळा करायला निघाले तू आमचं. तुला हिंडल्या फिरायला मोकळीक दिली, स्वातंत्र्य दिलं, याचा अर्थ हा नाही की तुला स्वैराचार करायला मोकळीक दिली.
बाबा, स्वातंत्र्य आणि स्वैराचार यातील फरक कळतंय मला, पण तुमच्या इज्जतीला कलंक लागेल असं काहीच केलेलं नाही आम्ही.
हो का?
मग त्या भिकाऱ्याच्या पोराशी कसले रंगढंग खेळतेस? हा बोल बोल, आता का वाचा बसली तुझी, बोल ना.
ए, का वाद घालतेस का तू? का वाद घालतेस? हे बघ, येत्या पंधरा दिवसात आम्ही तुझं लग्न करायचं ठरवलंय आणि आजपासून तुझं कॉलेज बंद. त्यानंतर या घराचा उंबरठा देखील ओलांडायचा नाही, समजली?
बाबा, बाबा, मी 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 राहुल शिवाय दुसऱ्या कुणाशीही लग्न करणार नाही.
काय म्हणाली? हा, तुला आमच्यापेक्षा, या घराण्याच्या इज्जतीपेक्षा तो भिकाटा राहुल महत्वाचा वाटतो वाटतो नाही? हा? अजून तुझ्या डोक्यातून प्रेमाचा भूत निघाला नाही वाटत नाही?
का छळतेस मला? का छळतेस? तुझा जन्म झाला आणि माझ्या सुखी संसाराला ग्रहण लागलं. तुझा जन्म झाला आणि तुझी आई देवा घरी गेली.
पांढऱ्या पायाची मेली, जन्मताच आपल्या आईला खाल्ला. चलो उचल ते पुस्तक उचल. कॉलेजला जायला निघाले काठी, एक काम नीट करत नाही. किती धूळ आहे इथे. चल साफ कर लवकर. नालायक काठी.
माझा जन्म झाला, माझा जन्म झाला आणि आई देवा घरी गेली, यात माझा काय दोष? माझा जन्म, आई आई देवा घरी गेली म्हणूनच तर तू या घरी आली माझी आई बनून, आणि तू मला आई सुद्धा म्हणू देत नाहीस.
माईक खालचं नाही करत आहे तो.
बाबा, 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 तुम्हाला माझी इतकी चीड आहे, इतकं वाईट वाटते माझ्याविषयी, तर तुम्ही मला लहानपणीच ठार का नाही केलं?
नाही, पण त्याच्या समोर नाही.
का नाही केलं ठार मला? का वागता माझ्याशी असं वैरत्वाने का? आणि आई, आई तू देवाघरी एकटी का गेलीस ग? का मला का नाही नेलं तुझ्यासोबत? अगं मला तुझी खूप आठवण येते ग, खूप. अगं मला गरज आहे, मला गरज आहे तुझ्या ममतेची, तुझ्या वात्सल्याची, तुझ्या प्रेमाची. मला खूप गरज आहे ग, खूप. तू तू इथे कशाला आलास?
कामाशिवाय कुठेच जात नाही विश्वजित तिवारी, जो लगा देता है प्यार की बीमारी. अरे वा, सुंदर, अति सुंदर.
मला तुझ्याशी अजिबात बोलायचं नाही.
पण मला तुझ्याशी बोलायचं आहे ना. हा प्रिया, मला तुझ्याशी बोलायचं आहे.
तू माझा पाठलाग का करतोस?
अगं तू मला आवडतेस म्हणून तुझ्या प्राप्तीची आस आणि प्रेमाची प्यास लागली आहे ग मला. अगं तुझं हे सौंदर्य कसं खायान करून सोडतो. हा, खायान करून सोडतो.
काय बोलतोस याचा भान तरी आहे का? मला तुझं थोबाडही बघायचं नाही.
पण मला तुझा चेहरा बघायचा आहे ना. हा, तुझा चेहरा बघायचा आहे. आणि हो प्रिया, अगं तू समजतेस तितका वाईट नाही ग मी. तसंही बघायला गेलो ना, अगं दूरच्या नकारे का होईना मी तुझा मेवना लागतोय, मेवना. मग काय हरकत आहे ग आपलं असं जमवून टाकायला? सांग ना.
काही मेवना लागतोस म्हणून मी सगळं काही सहन करत आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव विश्वजीत, ताल सोडून बेताल वागण्याचा प्रयत्न करू नकोस.
काय करशील तू? बोल ना, काय करशील काय तू? ग तू तर एक जन्मील मासा आणि गवत खाणारा गरीब कोकरू आहेस, कोकरू. आणि मी तुझ्यावर नजर ठेवून तुझी शिकार करणारा एक जंगली श्वापद आहे, श्वापद. काय ग, काय म्हटलं तू? ताल सोडून बेताल वागण्याचा प्रयत्न करू नकोस. वा, ताल सोडून बेताल वागण्याचा प्रयत्न करू नकोस.
निघ इथून.
हा?
माझ्या जवळ यायचं नाही.
ताल सोडून बेताल वागण्याचा चल काय करशील? बोलाव तुझ्या, बोल ना.
माझा हात सोड, नाहीतर बाबांना आवाज देणार.
अगं बोलावला तुझ्या बापालाच नाही तर तुझ्या बापाच्या बापाला बोलाव. चल पकड.
बाबा, बाबा बाहेर या लवकर.
अगं अशी काय करतेस बाहेर?
बाबा, बाबा बाहेर या लवकर.
ए प्रिया, तू मासा, ए प्रिया, प्रिया, अरे तू मासा ऐकून तर घे प्रिया.
माझा हात सोड, माझा हात सोड बाजूला, माझा हात सोड बाजूला. कळलं? कळलं तुला? प्रिया आहे मी, प्रिया. गवत खाणारा गरीब कोकरू नाही, शेरनी आहे मी, शेरनी. त्या हाताचे पाचही बोट तुझ्या गालावर चांगलेच उमटले. यानंतर तरी तू माझ्या वाट्याला जाणार नाहीस, समजलं?
साली दम आहे तुझ्यात, दम आहे तुझ्यात. मला वाटलं की, की तू एक गरीब गाय असशील, पण नाही प्रिया, नाही. वाघिणीचा बळा तुझ्या अंगात, वाघिणीचा. नाही प्रिया, तुझ्या त्या नाजूक हाताचा स्पर्श, अगं तू ती दिलेली धडक आणि याच माझ्या गालावर मारलेली तुझी ती थापड. पण प्रिया, की तुला एक ना एक दिवस माझ्याशीच लग्न करून संसार थाटायचा आहे. तुझी ही मस्ती उतरवून तुझ्या आयुष्याच्या चिंगड्या चिंगड्या करून त्याची लग्न करे नाही मी त्या वेशीवर टाकली ना, नाव सांगणार नाही विश्वजित तिवारी.
विश्वजित आला. अरे वा विश्वजित, मी तुझंच नाव घेतलं आता. केव्हा केव्हा आला तू?
नमस्कार मामासाहेब, नमस्कार. बस बस आत्ता चालू आहे.
अरे आला केव्हा?
प्रियासोबत थोडं बोलत होतो. पण मला एक सांगा मामासाहेब, अहो इतक्या घाईने बोलवलं काही विशेष काम?
अरे बाबा विशेषच आहे. काय आहे, येत्या पंधरा दिवसात आम्ही प्रियाचं लग्न करायचं ठरवलं आहे. तेव्हा म्हटलं तू प्रियाशी लग्न करायला तयार आहे?
प्रियाचं लग्न आणि ते माझ्यासोबत?
त्याचं काय आहे, तू माझ्या दूरच्या नात्यातला का होईना माझा भाचा आहे, शिवाय चांगल्या कुटुंबातला आहे, म्हणून म्हटलं तुझी जर इच्छा असेल प्रियासोबत लग्न करण्याची तर आम्ही तयार आहोत.
नाही नाही, मी तर तयार आहेच, मी तयार आहेच, पण तुम्ही एकदा प्रियाला विचारून बघा की प्रिया या लग्नासाठी तयार आहे किंवा नाही ते.
त्याची काळजी तू अजिबात करू नको. ही तुझी मायादेवी मामी आहे ना, हे सगळं काही व्यवस्थित करेल. तू फक्त बोहल्यावर बाशिंग बांधून उभा राहा म्हणजे झालं.
आणि हो, पैशाची अजिबात फिकीर करायची नाही, पैसा पाण्यासारखा खर्च करेल.
नाही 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 वर्मा साहेब, मला पैशाची अजिबात गरज नाही, अजिबात मला पैशाची गरज नाही. मला हवी आहे फक्त तुमची मुलगी प्रिया. बरं, येतो मी, लागतो तयारीला.
ये ये, लाग तयारीला, लाग लाग.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
चांगला आहे मुलगा, आवडला मला.
बाबा, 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 मला विश्वजित अजिबात पसंत नाही.
हा?
प्लीज माझ्या मनाविरुद्ध निर्णय घेऊ नका हो.
हे बघ, या घरामध्ये निर्णय घेण्याचा अधिकार माझा आहे, माझा, आणि त्याची तुला अंमलबजावणी करावं लागेल हे लक्षात ठेव, समजले?
पण बाबा, माझ्या भावना, आशा, आकांक्षा यांचा काही विचार.
ए नालायक काटे, तुझ्या भावना, मनाचा, आकांक्षेचा जर आम्ही विचार केला ना तर या जगात आम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही. खाली मान घालून जगावं लागेल. आणि मला एक सांग, आम्ही काय तुझे दुश्मन आहोत? बोल, तुझे दुश्मन आहोत का आम्ही? सावत्र का होईना पण तुझी आई आहे मी, आई. तू सुखी व्हावी म्हणूनच आम्ही हे सगळं करतोय ना. काटे, चला हो. नालायक काटे. हं? चल पुस्तक उचल आणि आत जा. नालायक.
पण आई, आई आपल्या पिल्लांना कधीच दूर सारत नसते. हरीण आपल्या पावसाला कधी हिंस्त्र श्वापदेच्या गुहेत ढकलत असते. नाही ना? पण तुम्ही तर मला पसंत नसलेल्या माणसाशी माझं लग्न लावून मला दुःखाच्या खाईत ढकलत आहात. का का मला कुणी समजून घेत नाही का?
तिकडून आवाज मारा आणि त्याला.